आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया.
मौजे कंठेश्वर तालुका पूर्णा इथे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. सकाळच्या सत्रामध्ये पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण सरपंच सखुबाई भगवानराव कदम यांच्या शुभ हस्ते पार पडले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गिणगिने, काशीनाथ ठाकूर, राजकुमार सूर्यवंशी, रमेश ठाकूर, बाळासाहेब गोडबोले, प्रमोद दिपके, नरहरी कदम, हरिभाऊ कदम, कालिदास कदम, ज्ञानोबा कदम, त्रिंबक कदम, सचिन गिरी सोनवणे, शिवाजी ठाकूर, कुंदन ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून वंचित बहुजन आघाडीचे नेते दादाराव पंडित यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा उद्योजक संदीप ढगे हे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रेमानंद ढगे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यात विजेत्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते पारितोषिक आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
त्यांनी मयुरीला बक्षीस द्यावं.
तर जयंतीच्या निमित्ताने कुमारी राजश्री कदम आणि आराध्या संदीप ढगे यांच्यासह इतर विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनपटावर सुंदर असे भाषण केले. त्यांचे उपस्थितांकडून स्वागत करण्यात आले आणि त्यांचं अभिनंदन कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लक्ष्मण ढगे साहेब, भोळे, दिलीप झिंजाडे, पिराजी मस्के, दत्तराव जाधव यांच्यासह संदीप ढगे मित्रमंडळांनी परिश्रम घेतले.
समजून घ्यायला वेळ लागतो.
कार्यक्रमानंतर उपस्थित उपासक उपासिकांना भोजन दानही देण्यात आले.
बाबासाहेबांचं तत्वज्ञान, बाबासाहेबांच्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक शेतकऱ्यांच्या बद्दल असलेलं वै
पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनलवर.
शब्द बोलून दाखवणार आहे. एक थेंब होतो आम्ही आम्हाला समृद्ध बनवलं, एक थेंब एक थेंब होतो आम्ही आम्हाला समृद्ध बनवलं, अधिकाधिक आम्हाला आमचं नशीब घडवलं, अधिकाधिक आम्हाला आमचं नशीब घडवलं. अरे पाच जीव होतो आम्ही, अरे पाच जीव होतो आम्ही, आम्हाला आंबेडकरांनी आकाश बनवलं, आम्हाला आंबेडकरांनी आकाश बनवलं. तसेच चौदा एप्रिल रोजी बाबासाहेबांचा जन्म झाला. आज आपण त्यांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी करत आहोत. शेवटी जाता जाता एवढं म्हणेल, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा. माझ्या भीमा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमराव रामजी आंबेडकरांचा जय भीम.
क्या बात है, क्या बात है. सर्वांनी टाळ्या वाजवा. अतिशय विजय असो. जय भीम.
म्हणायचं आम्ही नाही अभ्यासाला बसणार. घरामध्ये नीट मुजूट नसतं खायला तर आम्ही म्हणतो आम्ही नाही अभ्यासाला बसणार. आणि ज्यांच्या घरामध्ये साधी वीज नव्हती ते रस्त्यावरील विजे विजेच्या दिव्या.
खाली बसून अठरा अठरा तास अभ्यास करायचे. ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिकेला शिकायला गेले होते. अमेरिकेला कोलंबिया विद्यापीठाच्या समोर प्रवेशद्वारापाशी आजही लिहिले आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिकेमध्ये शिकायला असताना त्यांच्या सोबत एक धनीपुत्र नावाचा मुलगा शिकायला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अठरा अठरा तास अभ्यास करायचे. त्या धनीपुत्र नावाच्या मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले, भीमा तू थोडी झोप तर घेत जा, दुपारचं जेवण तर करत जा. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझ्याकडं माझ्याकडं झोपायला वेळ नाही आणि दुपारचं जेवायला माझ्याकडे पैसे नाही. त्यावेळेस तो धनीपुत्र काळजीने म्हणाला, भीमराव तुम्ही जगणार तरी कसे? अहो तुमच्यात बळ येणार तर कसं? तुम्ही जेवला नाही, तुम्ही झोपला नाही तर तुमच्याकडे सामर्थ्य येणार तरी कसं? त्यावेळेस भीमराव म्हणतात, मला असं एकटं वाटतं ना, एकटं वाटतं थकल्यासारखं. त्यावेळेस माझ्यासमोर राजर्षी शाहू महाराज उभे राहतात. माझ्यासमोर हजारो दीन दलित बांधव माझ्यासमोर उभे राहतात. मला असं वाटतं त्यांच्यासाठी मला शिकलं पाहिजे, त्यांच्यासाठी मला लढलं पाहिजे, त्यांच्यासाठी मला लढलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मौजे कंठेश्वर येथे विशेष महत्वानं गावातील सर्व जाती धर्माची माणसं, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी पुढाकार घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील विचार जनतेसमोर जावेत म्हणून आदरणीय संदीप भाऊ ढगे यांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना एकत्र करून एक आगळा वेगळा संदेश या जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचावा म्हणून या जयंतीचं आयोजन या कंठेश्वर या ठिकाणी केलं. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावातील सर्व सर्व जाती धर्माची माणसं या जयंती उत्सवामध्ये तन मन धनाने सहभागी झाली आणि बाबासाहेब आंबेडकरांना या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी अभिवादन केलं. या निमित्तानं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि याच पद्धतीनं आपण गावातील हा गावगाडा फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांनी पुढे नेण्याचा प्रयत्न करावा असा संकल्प या जयंतीच्या निमित्तानं व्यक्त करतो. जय भीम.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी भीमजयंती कंठेश्वर येथे मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. या जयंतीनिमित्त आलेले सर्व मान्यवर व सर्व उपासक या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने आले. सर्वांनी जयंतीला अ, येऊन चांगलं प्रतिसाद दिला. याबद्दल मी मी माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्व भीम अनुयायांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
जय भीम. मी या जयंती मंडळाचे स्वागताध्यक्ष प्रेमानंद ढगे. आज कंठेश्वर येथे खूप मोठ्या हर्षोल्लासामध्ये परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे तेहतीस साजरी होत आहे आणि या अनुषंगाने मी सर्व बोधवाड्यातील बौद्धोपासक व तसेच आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक व बाहेर गावून आलेले प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते व तसेच बालक बालिका यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या इथली एक खास वैशिष्ट्य असं आहे जयंतीचं की आमच्या इथं जी जयंती आहे ते सर्व गावातील कुठल्याही समाज जातीपाती न मानता आमचं सर्व मंचावर एकत्र येतात आणि तन मन धन याने सहकार्य पण करतात आणि इथं आम्हाला खूप काही मदत करतात. अशा प्रकारे जयंती होते की कुठल्याच प्रकारचे म्हणजे मतभेद नसतात. आणि हेच बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं की फक्त जयंती हा फक्त नाचून नाही तर वाचून करायला पाहिजे. आणि या अनुषंगाने आमच्या गावामध्ये प्रथमच आम्ही खूप काही स्पर्धा घेतल्यात की जेणेकरून विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मेहनतीने भारतीय संविधान लिहिलं आणि आपल्या भारताला खूप मोठी देणगी दिली. आणि या अनुषंगाने निबंध स्पर्धा घेतली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती, तर छानपैकी विद्यार्थ्यांचा अभ्यास झाला, छान प्रकारे भाषण केले विद्यार्थ्यांनी आणि खूप काही स्पर्धा घेतल्या. आणि त्याच्यामध्ये एवढं होतं की बाबा त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांनाही कुठंतरी स्पर्धी स्पर्धी या स्पर्धेच्या युगामध्ये आपण पण टिकावं हेच या जयंतीच्या मंडळाचं उद्देश होतं आणि ते जे उद्देश होतं ते सार्थक झालं असं मला वाटतं. आणि परत एकदा सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांनी भरभरून सहकार्य केलं आणि ज्यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्य केलं त्यांचं पण मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.